गेल्या दोन दिवसांपासून हातकणंगले तालुक्यात सर्वच भागात पाऊस चांग पावसानं चांगलीच हजेरी लावली असून जुलैच्या वीस तारखेपर्यंत सरासरी एकशे एकोणचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद हातकणंगले तालुक्यात झाली आहे. तर मागील जून महिन्यात साधारण दीडशे मिलीमीटर पावसाची नोंद हातकणंगले तालुक्यात झाली आहे. दोन दिवसांपासून पावसानं चांगलीच रिपरिप चालू झाली असून शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. मात्र नदीच्या पाणी पातळीत गेल्या दोन दिवसांपासून वाढ होताना दिसते. हातकणंगले तालुक्यात आठ मंडल विभागांमध्ये पावसाची सरासरी नोंद घेतली जाते. यामध्ये सर्वच विभागांमध्ये समाधानकारक पाऊस झाल्याची नोंद झाली असून तलाव, विहिरी, कूपनलिकांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. जूननंतर जुलैच्या पहिल्या आठवड्यातच पावसानं तालुक्यातील काही भागात दांडी दिली होती, तर काही भागात कमी अधिक प्रमाणात पावसानं हजेरी लावली होती. दोन दिवसांपासून संततधार पावसामुळे काही ठिकाणी वृक्ष उन्मळून पडण्याचे प्रकार घडलेत. तर तालुक्याच्या पश्चिम भागात समाधानकारक पावसाची नोंद झाली आहे. तालुक्यात या हंगामात सोयाबीन, भुईमूग पिकाचं क्षेत्र वाढलं असून या पिकांच्या वाढीसाठी समाधानकारक पाऊस झाला आहे. दरम्यान मंडल कार्यालयात सरासरी पावसाची नोंद ग्राफिक्सद्वारे पाहूया. हातकणंगले एकशे तेहतीस मिलीमीटर पाऊस, कबनूर एकशे चोवीस मिलीमीटर पाऊस, हेरले एकशे सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस, तर हुपरी एकशे सहा मिलीमीटर पाऊस, रुईला एकशे बावीस मिलीमीटर पाऊस, वडगावला एकशे दोन मिलीमीटर पाऊस, वाठारला दोनशे तीन मिलीमीटर पाऊस, तर इचलकरंजीला एकशे सतरा मिलीमीटर पाऊस झाला आहे. ही सरासरी नोंद वीस जुलै अखेरची आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.